नमस्कार, मी Ramraje Javle Patil. अनेक दिवसापासून वादात राहिलेला हर हर महादेव चित्रपट रविवारी टीव्हीवर प्रदर्शित झाला. या चित्रपटात सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली इतिहासाची मोडतोड करत पूर्ण चुकीचा इतिहास दाखवला आहे. जयदेव देशमुख आणि बांदल देशमुखांचा यात वाद दाखवला आहे, जो वाद केव्हाच नव्हता. वाद कशावर दाखवलाय तर बकऱ्यांवर. ज्या मोठ्या घराण्यांनी आपलं आयुष्य स्वराज्यासाठी दिलं यांचेच वाद या चित्रपटामध्ये दाखवले आहेत. बाजीप्रभू देशपांडे हे लढवय्या होते म्हणून त्यांच्या शौर्याबद्दल कुणी पुरावे मागत नाही, पण बाजीप्रभू देशपांडेंची लढाई ही शिवाजी महाराजांच्या विरुद्ध झाली हा कुठला इतिहास आहे? या चित्रपटात पाटील हा बलात्कारी दाखवला आहे. शिवाजी महाराजांच्या पुढे जाऊन पाटील म्हणतो की मी 50 नाही तर 60 बलात्कार केले आहेत. हाच इतिहास पाहायचा का नवीन पिढीने? या चित्रपटात अफजल खान आणि शिवाजी महाराजांची भेट दाखवली आहे. या भेटीदरम्यान अफजल खान शिवाजी महाराजांना काखेत दाबतात आणि महाराजांच्या पाठीत खंजीर खुपसतात, पण महाराजांनी चिलखत घातल्यामुळे वार खाली जातो आणि मग अफजल खान महाराजांच्या डोक्यात कटारीचा वार करतो आणि महाराज रक्तबंबाळ होतात आणि त्यांचं डोक्यातून रक्त वाहू लागतं. अफजल खान महाराजांच्या डोक्यात कटारीचा वार करतो याला कुठल्याही इतिहासाचा संदर्भ नाही. नंतर शिवाजी महाराज अफजल खानाचा वाघनखाने कोतळा काढतात हे दाखवण्याच्या ऐवजी नरसिंह अवतार घेऊन अफजल खानाला मांडीवर आडवा करून पोट फाडतात असं दाखवलं आहे. पण हा सीन टीव्हीवर दाखवला नाही, कारण याच्यावर छत्रपती युवराज संभाजी महाराज आणि संभाजी ब्रिगेडने आक्षेप घेतला होता. पुढे एक सीन दाखवला आहे, त्याच्यात युद्धावर जाण्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराज आणि बाजीप्रभू देशपांडे एकमेकांशी बोलत असताना छत्रपती शिवाजी महाराज हे महाराणी सईबाईच्या आठवणीमध्ये रडतात असं दाखवलं आहे. हा कुठला इतिहास आहे, कुठल्या इतिहासाचा संदर्भ आहे, याला का शिवाजी महाराजांना दुबळं आणि हळवं मनाचं दाखवलं आहे तेच कळत नाही. बाजीप्रभू देशपांडे हे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी स्वराज्यांसाठी नाही तर स्वतःच्या मुलाला मी लढाई जिंकू शकतो हे दाखवण्यासाठी युद्धावर जातात असंही या चित्रपटात दाखवलंय. शिवा काशीद आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका सुबोध भावे यांनीच केली आहे, त्यामुळे तिथे वाटतच नाही की शिवा काशीद हा वेषांतर करून शिवाजी महाराज म्हणून सिद्धी जोहरला भेटायला जातात. पावनखिंडीत युद्ध चालू असतं तेव्हा बाजीप्रभू देशपांडे मावळ्यांना उद्देशून म्हणतात, तुम्हाला काय कळणार घंटा, चला दाखवून देऊ 350 उलट्या खोपडीचे मावळे काय करू शकतात. काय ही भाषा, खरंच बाजीप्रभू मावळ्यांना असे म्हणाले असतील का? सिद्धी जोहरच्या वेड्यातून सुटून शिवाजी महाराज खेळणागडाकडे जात असताना जा मी आहे ना असे बाजीप्रभू देशपांडे शिवाजी महाराजांना म्हणतात. अशा अनेक ठिकाणी बाजीप्रभू देशपांडे हे शिवाजी महाराजांना एकेरी वाक्यात बोलतात असे दाखवले आहे. पुढे बाजीप्रभू देशपांडे छत्रपती शिवाजी महाराजांना म्हणतात, तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का? हा तर कळस आहे, असं बाजीप्रभू देशपांडे बोलतील कसं शक्य आहे? शेवटी युद्धात जखमी होतात तेव्हा बाजीप्रभू म्हणतात, माझ्या मित्रा जा, माझी इथंच कहाणी संपली. खरं शिवाजी महाराजांना मित्रा असं म्हटलं असेल का बाजीप्रभूंनी? इतिहासाची मोडतोड करण्याला पण लिमिट असते. सुरुवातीपासूनच या चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कमजोर दाखवले आहेत आणि बाजीप्रभू हे वरचढ दाखवले आहेत. कोण शिवाजी, कसलं स्वराज्य असे वाक्य या चित्रपटामध्ये एकेरी उल्लेख करत दाखवले आहेत. फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर पैसे कमवण्याचा धंदा मांडला यांनी. सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली इतिहासाची मोडतोड करून इतिहास दाखवायचा आणि स्वतःचे खिसे भरायचे हेच चालू आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना अख्खं जग आदर्श मानतो त्यांच्यावर चित्रपट बनवताना आपण काय दाखवतो याचं थोडंसुद्धा भान नसावं. जर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास दाखवता येत नसेल तर बंद करा शिवाजी महाराजांवर चित्रपट बनवणं. जय शिवराय.